धारणी शहरातील शुक्रवारच्या मोठ्या बाजारात ही धाडसी चोरी घडली. बस स्थानक परिसरातील सेंट्रल बँक मॅनेजर आपली मोटरसायकल बँकेच्या मागे पार्क करून बाजारात गेले होते. दरम्यान दुपारी एका अज्ञात युवकाने निर्धास्तपणे मोटरसायकल जवळ येत कोणताही चेहरा न झाकता वाहन सुरू केले आणि पाहता पाहताच गाडी घेऊन पसार झाला. हा संपूर्ण प्रकार तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. घटनास्थळी त्यावेळी धारणी पोलीस ठाणेदार अवतार सिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस व होमगार्डची गस्त सुरू होती. तरी देखील चोरट्याने पोलिसांना अक्षरशः खुले आव्हान दिल्यासारखे हे कृत्य केलंय. धारणी पोलिसांनी घटनेनंतर तात्काळ सीसीटीव्ही फुटेज जप्त करून आरोपीच्या शोधासाठी मोहीम सुरू केली आहे. आरोपी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात सापडेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. ही घटना संपूर्ण बाजारपेठेत चर्चेचा विषय ठरली असून व्यापारी व नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे.